सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. सुवर्ण दिवस आहे. उद्या अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस द्वादशी श्राद्ध आहे आणि त्यात गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. अगदी सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. महिलांनो, घटस्थापनेचं काही सामान किंवा वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या असतील, देवीच्या प्रिय वस्तू ज्यामुळे आपण घटस्थापना करू शकू, त्या वस्तू तुम्ही उद्या जरी घेऊन टाकल्या ना, सुवर्ण दिवस आहे असं नाही की पितृपक्ष आहे आणि तुम्ही खरेदी करू नका. गुरुपुष्यामृत योग आहे, सुवर्ण योग आहे. या वेळात, या काळात सहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंतच वस्तू तुम्हाला खरेदी करायची आहे. संध्याकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत तुम्हाला ज्या वस्तू लागतात ना देवी आईला घटस्थापनेसाठी, तुम्ही या वस्तूसुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर आता गुरुपुष्यामृत योग म्हटला की सर्वच जण सोनं खरेदी करण्यावर जास्त म्हणजे जास्त करून सोनं खरेदी करत असतात, त्यावर जास्त भर दिला जातो. बघा, पितृपक्ष जरी असला तरी पण बरेचसे लोक सोनं बुक करून येतात. म्हणजे सोन्या सोनं आपल्याला खरेदी करायचं असेल तर आणतात ते नवरात्रीत, पण बुक वगैरे करून येतात. त्यांना जी नवीन वस्तू बनवायची असेल, एखादी वस्तू ठरवून येतात, थोडे पैसे देऊन येतात सोनाराला आणि ती वस्तू आणतात नवरात्रीत. तर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल, तुम्हाला बुक वगैरे करायचं असेल सोनं, तर तुम्ही उद्या खूप सुंदर दिवस आहे, तुम्ही उद्या घेऊन पण आला सोनं वगैरे खरेदी करायचं असेल तर तुम्ही उद्या सोनं खरेदी करू शकतात. पितृपक्ष आहे, सोनं खरेदी करू नये असं नाही. उद्या गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला परवडत असेल तर सोनं नाणं तुम्ही खरेदी करू शकता. पण सोन्याहून मौल्यवान, आता सोनं सर्वांनाच परवडत नाही, लाखाच्या वर भाव गेलेले आहे. आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना सोनं काही परवडत नाही. मग महिलांनो, थोडेसे एक दहा वीस रुपयाचे तुम्ही धने खरेदी करून आणले, हळद खरेदी करायची असेल, घटस्थापना आहे पुढं, सुपाऱ्या खरेदी करायच्या असेल, हळद कुंकू जे जे देवी आईला आपल्याला लागणार आहे साहित्य, तर तुम्ही उद्या जरी खरेदी केली ना तरीही चालेल. त्याचबरोबर आपण नवरात्रीत अखंड दिवा सर्वच जण लावतो, तर उद्या अखंड दिवा जरी खरेदी केला छानसा असा पितळेचा वगैरे किंवा मातीचा खरेदी करा. मातीची वस्तू घेणंसुद्धा गुरुपुष्यामृत योगावर खूप शुभ ठरतं. आपल्याला जो कलश लागत असतो मातीचा वगैरे घटस्थापनेसाठी जी टोपली लागते क ती सुद्धा तुम्ही उद्या खरेदी करू शकता, कलश खरेदी करू शकता. तुम्हाला ज्या वस्तू घटस्थापनेला लागतात ना, उद्या तुम्ही शुभ मुहूर्तावर संध्याकाळच्या आत अगदी आनंदाने घेऊन येऊ शकता. महिलांनो महिलांनो दादांनो, उद्या गुरुपुष्यामृत योग आणि पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योग खूप खास आहे. जर असं उद्या लवकर उठा आणि सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. लहान लेकरांना सुद्धा उपाय करू शकता. अगदी सात जन्मांचं पितृदोष असेल, पितृदोषामुळे काही अडीअडचणी तुमच्या आयुष्यात निर्माण झालेल्या असतील, कुठल्या कामात यश मिळत नसेल, तुम्हाला पैशांचे कामं होत नसतील तुमचे, तर उद्या हळद टाकून आंघोळ करायचा आहे. गुरुग्रह शुक्रग्रह इतका मजबूत होईल तुमचा की पैसा आकर्षित होईल तुमच्याकडं, लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुम्हाला हवा तसा, म्हणजे तुम्ही कष्ट घेताय आणि त्यातून तुम्हाला हवं तसं फळ मिळत नाही तर फळ मिळायला लागेल. तुम्ही आज पाच पाचशे रुपये कमवताय, उद्या तुम्ही पाच हजार अगदी पाच लाख कमवायला लागेल असं तुम्हाला फळ मिळणार आहे. मी म्हणत नाही की लाखो रुपये लगेच चालून येईल, पण काही वेळा आपण कष्ट घेतो, हवं तसं फळ मिळत नाही, दैवी शक्ती आपल्याला साथ देत नाही. तर अशा शुभ तिथींना काही उपाय जर केले आणि ही शुभ तिथी म्हणजे माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे गुरुपुष्यामृत योग, तर उद्या हळद टाकून आवर्जून आंघोळ करा. काही नकारात्मकता असेल आजूबाजू, पितृदोष असतील तुम्हाला, कारण पितृपक्ष आहे, आजूबाजू वाईट साईट विचार येत असतील, कुणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील, तर या गोष्टींना तुम्हाला थांबवायचं असेल, म्हणजे आतमध्ये तुम्हाला मनात खूप वाईट विचार येत आहे, तर आवर्जून हळद टाकून आंघोळ करायची आहे तुम्हाला. तुमचं मन आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण सकारात्मक होण्यासाठी खूप मदत मिळेल, म्हणून हळद टाकून जरूर आंघोळ करा, अनुभव नक्की येतील तुम्हाला. त्याचबरोबर उद्या पितृपक्षातील द्वादशी तिथी आलेली आहे, द्वादशी श्राद्ध. बऱ्याचशांच्या बऱ्याचशा लोकांच्या घरात श्राद्ध वगैरे सुद्धा असेल, तर महिलांनो आवर्जून घरात हे एक पाणी जरूर शिंपडून द्यायचं आहे. तुमच्याकडं श्राद्ध असेल उद्या तरी पण हा उपाय करा, जरी घाई गडबड असेल तरी पण करा. काय करायचं आहे, पितृपक्ष आहे, आपल्या घरात काही पितृदोष असतील, वास्तुदोष असेल, कुठली नकारात्मकता असेल, कुणाची नजरबाधा झालेली असेल, संपूर्ण नष्ट होईल आणि तुम्हाला सुंदर अनुभव यायला लागतील. तर काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे. सकाळी आंघोळीनंतर हा उपाय करायचा आहे. पाणी घ्यायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाका, त्यात चिमूटभर हळद टाका, एक कापूर वडी बारीक करून टाकायची आहे, थोडीशी तुरटी टाकायची आहे, थोडं गुलाबजल असेल महिलांनो तर आवर्जून टाका या चार पाच वस्तू पाण्यात. कळालं असेल सर्वांना. थोडंसं पाणी घ्या, त्यात गोमूत्र टाका, गुलाबजल टाका, थोडीशी बारीक करून तुरटी टाका, हळद टाका आणि एक कापूरवडी बारीक करून टाकायची आहे. सगळ्या वस्तू नीट पाण्यात मिक्स करायच्या आहे आणि घराच्या कान्या कोपऱ्यात ते पाणी शिंपडून द्यायचं आहे. तुमच्या घरात अंगण असेल बाहेर, तिथंसुद्धा थोडंसं शिंपडून द्या. तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल, तुम्हाला गॅलरी वगैरे असेल, टॅरिस असेल, तिथंसुद्धा थोडं थोडं पाणी शिंपडून द्यायचं आहे. खूप सुंदर अनुभव येतील. घरात काही अडीअडचणी असतील, विनाकारण कटकटी होत असतील, आरोग्य नीट राहत नसेल, पैशाला पैसा टिकत नसेल, बरकत राहत नसेल, तर हा उपाय महिलांनो आवर्जून करा. हे पाणी उद्या घरात जरूर शिंपडून द्या. गुरुपुष्यामृत योग सकाळी पहाटेपासून सूर्योदयापासून संध्याकाळपर्यंत आहे. हे पाणी आवर्जून शिंपडा आणि तुम्हीच सांगाल मग तुमच्या घरात काय काय चांगले बदल व्हायला लागलेले आहे, कामं मार्गी लागतील तुमचे. असा हा सुंदर उपाय आहे. त्यानंतर देवघरातील देवांची छान पूजा करायची आहे. देवी आईची मूर्ती असेल तुमच्याकडं तर देवी आईच्या मूर्तीवर तुमच्याकडं केशर असेल तर केशर पाण्यात किंवा दुधात मिक्स करायची आहे. गणपती बाप्पांना सुद्धा हा उपाय करू शकता. बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यावर सुद्धा हा उपाय करू शकता. सेवा म्हणते मी. तर देवी आईची मूर्ती असेल, गणपती बाप्पांची, तर थोडीशी केशर पाण्यात किंवा दुधात मिक्स करा. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर केशर मिश्रित दुधाने किंवा पाण्याने सर्व देवी देवतांना अभिषेक करायचा आहे. फक्त शिवशंकरांची शिवपिंडी असेल त्यावर फक्त साध्या दुधाने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. केशर मिश्रित दुधाने किंवा पाण्याने गणपती बाप्पांवर, बाळकृष्णांवर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, आपल्या कुलदेवीचा टाक आहे या देवी देवतांवर तुम्ही केशर मिश्रित पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करू शकता. केशर नसेल थोडीशी चिमूटभर हळद टाका पाण्यात किंवा दुधात आणि त्याने जरी आपल्या देवी आईच्या मूर्तीवर, फोटोवर, टाकावर, सॉरी फोटो बोलले मी, टाकावर तुम्ही अभिषेक केला, खूप सुंदर. बघा देवी लक्ष्मीचा इतकी कृपादृष्टी होईल तुमच्यावर की तुमच्या सात जन्मांचा जो पितृदोष असेल, कडक पितृदोष असेल, संपूर्ण नष्ट होईल. लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर कृपा होईल. म्हणून उद्या हळद किंवा केशर टाकूनच देवी देवतांवर अभिषेक करायचा आहे. फक्त शिवशंकरांच्या शिवपिंडीवर त्याने अभिषेक करू नका. साध्या पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे. तांदळाची रास करायची आहे आणि सर्व देवी देवतांना तांदळाच्या राशीवर स्थापन करा. नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा ते तांदूळ काढून घ्यायचे आणि तुमच्या डब्यात ठेवायचे आहे. किंवा थोडेसे तांदूळ तुम्ही बाहेर घराबाहेर पक्ष्यांना जरी टाकले ना, यामुळे सुद्धा पितृदोष दूर होतो. काही वेळा आपण काय करतो, श्राद्ध वगैरे करतात पण कावळा वगैरे शिवत नाही, घासच घेत नाही, आपण तासन तास थांबतो. मग उद्या जर तुम्ही तांदळाच्या राशींवर देवी देवतांना स्थापन करता आहे, त्यातले चार दाणे तुम्ही बाहेर, घराबाहेर एखादी गॅलरी असेल, टेरिस असेल, तिथं चार दाणे टाकून तर बघा. कावळा खाऊ दे, चिमणी खाऊ दे, कबूतर खाऊ दे, कुठलाही पक्षी खाऊ दे, कारण पितृपक्ष आहे. कुठल्या रूपात आपले पितृ येतील आणि तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातील सांगता येत नाही. म्हणून चार दाणे देवांच्या खाली ठेवलेले चार दाणे तुम्ही टाकून तर बघा. काही पितृदोषामुळे अडीअडचणी असतील, पितृ तृप्त नसतील झालेले या पितृपक्षात, ते सुद्धा पितृतृप्त होतील. असा सुंदर दिवस आहे उद्या. हा उपाय, ही सेवा आवर्जून करा. उरलेले तांदूळ आपल्या डब्यात टाकून द्यायचे आहे. त्याचबरोबर महिलांनो, एक तुपाचा दिवा उद्या गुरुपुष्यामृत योगावर या ठिकाणी जरूर लावायचा आहे. तर उद्या महादेवांच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे. सकाळी जा किंवा संध्याकाळी, प्रदोष काळात जरी गेला ना तुम्ही, संध्याकाळी साडेसहा वाजता सहा वाजून तेहतीस मिनिटांनी गुरुपुष्यामृत योग संपणार आहे, त्याच्या आतच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर एक तुपाचा दिवा घेऊन महादेवांच्या मंदिरात पण जायचं आहे. त्याआधी एक तुपाचा दिवा आपल्या देवघरात सुद्धा लावायचा आहे. महिलांनो, देवांची छान पूजा झाली सकाळी की लगेच सकाळी लावून दिला तुम्ही तरीही चालेल. जास्तीचं थोडंसं तूप टाकून ठेवायचं आहे. गाईचं तूप टाकूनच आपल्याला दिवा लावायचा आहे. आता ज्यांच्याकडं गाईचं तूप नाही त्यांनी उपाय सेवा थांबवू नका. तुमच्याकडं डालडा असेल किंवा म्हशीचं तूप वापरत असाल तुम्ही तरीही चालेल. त्या दिव्यात आवर्जून गाईच्या तुपाचा जरी दिवा लावत असाल तरी पण या वस्तू आवर्जून टाका. चिमूटभर हळद, हळदीचे जेवढे गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही उपाय सेवा कराल ना, सोन्यासारखं हजार पटीने तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. लक्ष्मीची इतकी कृपा होईल तुमच्यावर की तुम्हीच म्हणाल खूप सुंदर उपाय आहे, काही नाही तुम्हाला जास्त लागणार आहे. या गोष्टी केल्याने वाईट तर काही होणार नाही, चांगल्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहे. एक तुपाचा दिवा आपल्या देवघरात सकाळी पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावताना तुपाच्या दिव्यात महिलांनो आवर्जून चिमूटभर हळद टाका. चिमूटभर हळद टाकताना लक्ष्मी मातेला तुमच्या मनातील इच्छा बोला. तुम्हाला काय इच्छा आहे तुमच्याविषयी, मुलांविषयी, तुमच्या पतीविषयी, कुटुंबाविषयी काय इच्छा असेल देवी आईला सांगा. चिमूटभर हळद टाका, दोन लवंग घ्या, फुलाच्या दोन लवंग दिव्यात टाका, एक कापराची वडी टाका. भीमसेन कापूर असेल अतिशय उत्तम, नसेल साध्या कापराची वडी टाकली तरीही चालेल. या तीन वस्तू टाकून आपल्या घरात देवघरात आधी प्रथम देवघरात तुपाचा दिवा लावा गणपती बाप्पा समोर, माता लक्ष्मी समोर, आणि मग आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. बरोबर जाताना एक तुपाचा दिवा घेऊन जा.
तेलाचा नाही, तुपाचाच घ्यायचा आहे. गुरुपुष्यामृत योग आहे, गाईच्या तुपाला जास्त महत्त्व आहे. तर उद्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्या तुपाच्या दिव्यात एक कापराची वडी टाकून घ्या आणि महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांची सेवा करायची आहे. दुधाने पाण्याने अभिषेक घा घाला, बेल फूल अर्पण करा आणि महादेवांच्या मंदिरात कुणाला त्रास होणार नाही आपल्या दिव्यामुळे एखाद्या कोपऱ्याला महादेवांसमोर तो दिवा लावून द्यायचा आहे. तुम्हाला काय इच्छा असेल देवांना बोलून घ्यायची आहे. महादेवांच्या मंदिरात दिवा लावताना मनातील इच्छा बोला. पितृदेवांसाठी तुम्हाला इच्छा बोलायची आहे, कारण सर्व पितृदेवता महादेवांच्या चरणाशीच येऊन थांबत असतात. पितृदेवांना मुक्ती मिळावी, तृप्ती मिळावी, ते प्रसन्न होऊन त्यांचा परतीचा मार्ग अगदी म्हणजे त्यांना परतीचा मार्ग मिळावा यासाठी आपल्याला महादेवांच्या चरणी आता लवकरच सर्व पितृ अमावस्या आलेली आहे. सर्व पितृदेवता पितृलोकात परतीचे मार्ग घेत असतात, म्हणून पितृदेवांसाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या पितृ पितरांसाठी प्रार्थना करा, त्या पितृदोषातून आपल्याला मुक्तता मिळावी. पितृदोष असेल त्यामुळे काही अडीअडचणी असतील तुमच्या घरात लेकरा बाळांविषयी, तुम्हाला मनात जी इच्छा असेल महादेवांच्या चरणी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योगावर जी व्यक्ती महादेवांच्या मंदिरात एक तुपाचा दिवा लावून येते त्या व्यक्तीला अगदी सात जन्म, तिच्या सात पिढ्या कधीच कुठला पितृदोष लागत नाही, उद्भवत सुद्धा नाही. कायम त्या घराची लेकराबाळांची प्रगती होत राहते. महादेवांची अखंड कृपा त्या व्यक्तीवर, त्या कुटुंबावर होत राहते. महिलांनी ही सेवा करा, पुरुष दादांनी करा, आवर्जून करा. घरात काही म्हणजे कटकटी होत असतील, भांडण होत असतील, विनाकारण तुमच्या तुम्हाला कुणी त्रास देत असेल, आवर्जून हा उपाय करा महिलांनो. त्याचबरोबर उद्या तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाला सुद्धा तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपा आणि तुम्हाला पिंपळाला प्रदक्षिणा घालायची आहे. पिंपळाला तुम्ही स्पर्श नाही केला तरीही चालेल. एखादा गुळाचा खडा नेलेला असेल बरोबर घेऊन जा आवर्जून. तिथले किडे मुंगे जसा जसा तो गुळाचा खडा खातील तसं तसं तुमच्या जीवनातून ज्या अडीअडचणी असतील, त्रास असेल, चिंता असेल, संपूर्ण नष्ट होतील आणि तुम्हाला प्रगतीचे मार्ग मिळायला लागतील. लेकराबाळांची दिवस रात्र प्रगती सुरू होईल. काही कामं अडलेली असतील तुमचे तर ते सुद्धा मार्गी लागतील असा हा दिवस आहे. म्हणून उद्या पिंपळाखाली गेलात, एखादा दिवा लावायचा असेल पिंपळाखाली तुम्ही तेलाचा पण दिवा लावू शकता. तिळाचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल, एखादा दिवा लावला तुम्ही, थोडंसं पाणी अर्पण केलं पिंपळाला आणि एक गुळाचा खडा पिंपळाखाली आवर्जून ठेवा.
तिथले किडे मुंगे तो पिंपळाचा पिंपळाखालील गुळाचा खडा खातील ना, तर पितृदोषामुळे अडीअडचणी असतील त्यासुद्धा नष्ट होईल आणि तुमच्या पितरांना मोक्ष, शांती, तृप्ती मिळेल. तुमचे पित्र आनंदाने परतीचे मार्ग घेतील असा हा उपाय आहे. आवर्जून करा. पिंपळाची सुद्धा सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.